पण जो फीचा मुद्दा आम्ही केलाय अध्यक्ष महोदय, एका विभागाची परीक्षा जर द्यायची असेल, ओपन समाजातला मुलगा नाही तर मुलगी असेल तर 1000 रुपये द्यावे लागतात, रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल तर 900 रुपये द्यावे लागतात. आणि उद्या जाऊन जर दुसऱ्या विभागाची जर मला परीक्षा द्यायची असेल तर त्याला सुद्धा परत मला 1000 रुपये द्यावे लागतात आणि रिझर्व्ह कॅटेगरीचा असेल तर 900 रुपये द्यावे लागतात. मग आपण युवकांकडनं काय धंदा करण्यासाठी बसलोय सरकार म्हणून? का TCS ला आपल्याला मोठं करायचंय? MPSC 350 रुपये घेते, UPSC 100 रुपये घेते, मग आपल्याला काय 1000 रुपये? ह्याच्या आधी सुद्धा 5 वर्षापूर्वी हेच झालं होतं, मेगा भरती, 100-200 कोटी रुपये गोळा केले, पुढे काय झालं त्या पैशाचं कोणालाच माहित नाही. मग अशाच पद्धतीने आपण प्रायव्हेट कंपनीला मोठं करायचंय का? मग TCS ला जर काम द्यायचं असेल तर काय हरकत नाही, मग 1000 रुपये का 100 रुपयात का नाही द्यायचं?
पोलीस भरतीची परीक्षा TCS/IBPS या कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. पोलीस भरतीची जी काही फी विद्यार्थी मित्रांनो TCS/IBPS ओपनसाठी त्यांनी 1000 रुपये ठेवलेले आहे. मागासवर्गीय आणि अनाथ EWSसाठी 900 रुपये आहे. माजी सैनिकांसाठी फी ठेवलेली नाही. तर विद्यार्थी मित्रांनो ओपनच्या मुलांना विद्यार्थी मित्रांनो शिपाईसाठी 1000 रुपये फॉर्म फी तुम्हाला भरायला लागणार आहे. चालकसाठी 1000 रुपये, SRPFसाठी 1000 रुपये, बँड पोलीससाठी 1000 रुपये, जेल पोलीससाठी 1000 रुपये. तर विद्यार्थी मित्रांनो सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला पोलीस व्हायचं असेल तर तुम्हाला 5 ते 6 हजार रुपये फॉर्मची फी भरावी लागणार आहे. तर विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की पोलीस प्रशासनाकडे पोलीस भरती द्यावी, न की TCS/IBPSकडे द्यावी. पोलीस प्रशासन विद्यार्थी मित्रांनो ज्या गेल्या वर्षीप्रमाणे जी काही फी 300-350 रुपये होती तशी करण्यात यावी आणि पोलीस प्रशासनाने काय करावं की पहिल्यांदा ग्राउंड घ्यावं आणि नंतर जी काही ऑफलाईन लेखी घ्यावी अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे. TCSमध्ये जो काही घोटाळा आता उघडकीला आलेला आहे, ओके, त्यामुळे TCSवरचा जो काय TCS/IBPSवरचा जो काय विद्यार्थ्यांचा जो काय विश्वास आहे तो उडालेला आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो जी काय मागणी आहे विद्यार्थ्यांची, GR हा जो काय नवीन GR विद्यार्थी मित्रांनो येईल, जो काय हा जो काय GR आहे तो रद्द करून नवीन जी काय विद्यार्थ्यांच्या मागणीचा विचार व्हावा असं आपल्याला वाटतंय. व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. ज्या विद्यार्थ्यांना Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police, तर विद्यार्थी मित्रांनो पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमीत कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.